तर स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. वयाच्या साठाव्या वर्षी स्वतःचा व्यवसाय, त्यात मुलाचा पाठबळ, अशा एक खानावळ रेस्टॉरंटचा शोध मी लावला आहे.
ऑथेंटिक गोवन डिशेस आहेत.
उत्तम दर्जाचे गोवन कोंकणी जेवण तुम्ही तुमच्या Goa ट्रिप दरम्यान इथे जाऊन जेवू शकता. तलावाशेजारी रमणीय वातावरणात जेवणाचा आनंदही तुम्हाला इथे मिळेल. तोपर्यंत सबस्क्राईब करा. खूप काही नवीन व्हिडिओ बघण्यासाठी येणार आहेत. तुमची Goa ट्रिप सफल मी करणार आहे.
तर नमस्कार मित्रांनो, मी तेजस मोरे तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या चॅनल Travel foodie tiku वर. तर कशाच खाताय ना, तर खायलाच पाहिजे. तर आज मी Goa च्या तुमच्या चौथ्या भागात वाटतं स्वागत करतोय. तर Goa आता Goa च्या पाठच्या चौथ्या भागात तुम्हाला मी सांगतो, Goa मध्ये भरपूर ठिकाणी जिथे तुम्हाला थाळ्या मिळतील, मी दाखवले देखील असतील आधी, पण सांगतो तुम्हाला इकडची थाळी जी आहे ना ती भारीच आहे, कारण फिश करी यांची भारी आहे. आणि मेनली इकडे ना या स्मिता काकू आहेत, त्यांनी हे रेस्टॉरंट वयाच्या साठाव्या वर्षी चालू केलं आहे. आता साठ वर्षी तुम्हाला सांगतो इथं तुम्हाला एवढे विविध प्रकार त्यांनी चालू केले, म्हणजे तिसऱ्या असतील तर मोडसं व्हिडिओ गोवन तुम्हाला खूप गोष्टी मिळणार आहे. आणि आपण इकडची रील टाकलेली, त्या रीलला लगभग आत्तापर्यंत काहीतरी अकरा ते बारा लाख लोकांनी बघितले. त्याच्यामुळे मी विचार केला की यूट्यूबच्या लोकांमध्ये आपण दाखवू, कारण आधी ती इंस्टाग्राममधल्या लोकांनी सगळ्यांनी बघितले. तुम्हाला ते दिसेल, त्यांनी तर नाव होतं तिथे, नाव होतं ॲक्च्युली, काय माहिती नाव कुठे दिसत नाही, तर तुम्हाला दिसेल. तर आपण त्याला आतमध्ये जाऊ. इथे ओनर पण आहेत, म्हणजे स्मिता काकू पण आहेत, त्यांचा मुलगा आणि त्यांची सून, आता सगळे ते लोक मिळून सांभाळतात. जर जमलंच तर त्यांच्याशी बोलून बघू, कारण आपला भाषेचा प्रॉब्लेम होतो, लँग्वेज बॅरियर पडतो त्याच्यामुळे. आणि ॲम्बियन्स बघा तलावाच्या बाजूलाच आहे, तुम्हाला दाखवतो. तुम्हाला इकडून ना तलाव दाखवतो यांचा. हे बघा, असं वाटतं की तुम्हाला प्रायव्हेटच तलाव आहे. हे बघा काय भारी वाटतंय बघा, मस्त एकदम प्रसन्न. इथे बुद्धाची मूर्ती आहे. हे बघा, त्यानंतर इकडे ही एक सिटिंग आहे आणि आतमध्ये दुसरी एक सिटिंग आहे. आणि हे बघा इथे लगेच स्मिता काकूंचे फोटो वगैरे लावले त्यांनी. तर आपल्यावर ना इथे डायरेक्ट ओनर पण आहेत, स्मिता काकू पण आहेत आणि रोहित पण आहेत. असं तुम्हाला बोललेलो की दोघं मिळून चालवतात हे रेस्टॉरंट. नमस्कार तुम्हाला दोघांना. प्रथम तर थोडं काहीतरी सांगा ना मला रेस्टॉरंट बद्दल जरा.
आम्ही रेस्टॉरंट चार वर्ष झालं सुरू करून.
हां
आफ्टर कोविड नंतर आम्ही स्टार्ट केलं होतं. आणि आमच्या रेस्टॉरंटमध्ये ऑथेंटिक गोवन डिशेस आहेत.
हां
आणि मला जेवण करायची आवड होती आणि ह्या मुलाला रेस्टॉरंट चालवायची आवड होती, त्यामुळे आम्ही दोघांनी मिळून हा माझा पोस्ट रिटायरमेंट प्लॅन आहे.
हां
टू थाउजंड ट्वेंटीमध्ये मी रिटायरमेंट झाले आणि टू थाउजंड ट्वेंटी वनमध्ये आम्ही हे स्टार्ट केलेलं आहे.
तुम्ही अजून लोकांना कसं काय सांगाल की त्यांनी पण रेस्टॉरंट लाईनला उतरलं पाहिजे का, असं काय?
हां, पण जेवण करायची ज्यांना आवड आहे आणि ज्यांना जेवणाची, मसाल्याची, त्यांच्या वासावरून, रंगावरून, सुगंधावरून
हां हम्म बरोबर.
चालेल चालेल, काय टेन्शन नाही. ॲक्च्युली काकू कोंकणी बोलायला तर एकदम फास्ट बोलल्या, तेव्हा मराठीत त्यांना बोलायला झालं म्हणून ते जरा अडचण.
असं सगळं.
रोहित भाऊ, मला थोडं सांगाल की तुम्हाला कसं वाटतं की त्या काकू पण बिझनेस लाईनला आहे, तुम्ही पण आले त्यांच्यासोबत, दोघं एकसाथ काम करताय, कसं वाटतंय म्हणजे?
नाही, आम्हाला तर चांगलाच वाटते. मम्मी जास्त हार्डवर्किंग आहे राईट फ्रॉम the start आणि मला वाटते की हे रेस्टॉरंट फक्त ज्या टेस्टसाठीच चालते.
हां,
Because of her taste only people come here.
बरोबर.
आणि लोक Australia, Canada, they see the post आणि they come here specially when they come to Goa.
अरे बापरे. हां
आणि अं, मुद्दाम इकडे येतात, Goa ला येतात, तर तिकडं मुद्दाम टेस्ट करायला येतात.
हां. आणि तुम्ही काय सांगाल, मुंबईतल्या लोक जर आले तर त्यांना आवडेल जी चव कोणता आयटम असेल तो इकडे खाल्ला पाहिजे?
अं, मला वाटते की अं, मुंबईच्या लोकांना आम त्यांचा टेस्ट बड पण Goa च्या लोकांसारखंच आहे.
बरोबर.
तर अं, त्यांना चणक मसाला रवा फ्राय आणि शिनाण्यो हे तर डेफिनेटली ट्राय करायला पाहिजे.
हां, ठीक आहे, चालेल. मग आता आता तुम्ही आम्ही ते ट्राय करतो, तोपर्यंत आता काकू आपल्याला जेवण बनवून दाखवणार आहेत, तर आपण किचनकडे वळू. तर असं मी चालता चालता पुढे आलो तर हे बघा फुल भाई लाईन लागले मच्छीची, चणक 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 मासे आहे पूर्ण. त्यानंतर आता इथे माकूळ आलेत, तुम्ही बघू शकता माकूळ म्हणजे स्क्विड. नंतर इकडे बघा मस्त ताजी ताजी कोळंबी, आणि तुम्ही बघा ना त्याचे बघा ते दोरे काढलेले आहेत, ज्या दोऱ्यामुळे जे हगवण लागते ना ते हगवण नाही लागणार याच्यामुळे. तर आपलं जे पहिलं जे तिसऱ्या कटलेट बनवलं जातं इकडे, तर स्मिता काकू ते स्वतः बनवतात इकडे. बघा.
ग्रीन मसाला,
हे काय
चणक ग्रीन मसाला.
काय चणक आहे ते ग्रीन मसाला, हिरव्या मसाला बनवला जातो इकडे. हे रवा इकडे प्रॉन डांगर, तर इथे एकदम येऊन
हां, प्राऊन डांगर म्हणजे याला Goa मध्ये डांगर म्हणतात प्राऊन डांगरला, पण याला म्हणजे कटलेट आहे या, पण कोकणीमध्ये याला प्राऊन डांगर म्हणतात, त्यामुळे डांगर नाव ऑथेंटिक या
हा हा कटलेट आहे डांगर, म्हणजे एकदम ऑथेंटिक पत्नी आहे, म्हणजे एकदम पारंपरिक पदार्थ आहे प्रॉन्स डांगर, म्हणजे कोळंब्यापासून कोळंबीपासून कटलेट बनवले त्यांनी.
कटलेट.
तर हे बघा तुम्हाला सांगतो इथे चिकन पॉपकॉर्न देखील मिळत आहेत. लहान पोरं येतात त्या लोकांना मच्छी वगैरे खायला आवडत नाही, ते लोक हे चिकन पॉपकॉर्न ट्राय करू शकतात. तर यांचे सगळे मसाले वगैरे सगळं मिक्स करून, वा वा वा, मला बघूनच भूक लागल्यासारखी वाटते इथे.
तर आपण आता जेवढे आयटम मागवले ना तेवढे सगळे आलेले आहेत. आणि इकडे सांगतो मला ॲम्बियन्स एकदम असला तगडा आहे ना. आणि आपण ना प्रथम तर उन्हाळ्यात आलं तर हे बघा Goa चा पारंपरिक ड्रिंक आपण उराक घेतला. तर उराक आपण ह्याच्या दोन तीन व्हिडिओ आधी दाखवलेला उराक कसा बनवतात, म्हणजे लोकल सगळं ड्रिंक, त्याच्यानंतर सोडा, लिमका आणि लिंबू म्हणतो आणि बाजूला मिरची असते. हा म्हणजे जे ठराविक लोकांना आवडेल. काजू काजूची फे काजूपासून उराक बनतो बोलतात, पण तेच मला तरी कुठे लागत नाही आजूबाजूला. आणि आपलं पहिल्या आयटम सुरुवात करू. तो आपण ना पहिला आयटम बघितला तर प्रॉन्स डांगर म्हणून आहे. ते बघा पूर्ण ना आपलं कोळंबीमध्ये स्टफ वगैरे केलं. आता जी टेस्ट आपण बघू कसे, कारण मी आता ना डांगर म्हणजे कटलेट आहे, मी विचारलं ॲक्च्युली त्यांना, ट्राय करू. त्याच्यावर बियर मिळाली ना अजून भारी वाटेल. अजून ना आंबट तिखट असं टेस्ट आहे, कांद्याची टेस्ट लागते आणि प्रॉन्स आहेत ना पूर्ण असे बारीक बारीक चॉप करून टाकले. लास्ट टाइम मला त्यावेळी ना बांगड्याचा खाल्लेलं, बांगड्याचं म्हणलं, पण बांगड्याच्या प्रॉन्स जास्त भारी लागतं. त्याच्यानंतर ना मी तुम्हाला सेकंड आयटम दाखवतो, जे ना आम्ही चिकन शाकुती घेतले. शाकुती म्हणजे आपण नॉर्मली आपली जी ग्रेव्ही असते ना, आपण चिकनची घरी बनवतो आपल्या महाराष्ट्रामध्ये, तशीच ग्रेव्ही असते. ते पोळी घेतले, तो इकडचा लोकल पाव आहे गोवन. ते बघा ग्रेव्ही बघा, ही ग्रेव्ही आहे. आणि चिकनच्या पिझ्झा ना ग्रेव्ही आहे ना ही, हे बघा असं बघून तोंडाला पाणी सुटलं ना. ही ग्रेव्ही आहे ना विदाउट चिकनच मला जाम आवडते. रस ऑमलेट तुम्ही खाता तर रस ऑमलेटला हीच वापरतात. म्हणजे ना आपला आपल्या कोकणाला ना तिरफळ नावाचा एवढा भारी मसाला सापडला आहे, तर तिरफळापासून जेवढं काही बनवतो ना सगळं टेस्टीच लागते. पण तिरफळाची टेस्ट लागते मला ना. Goa ला आलात ना तर इकडे तरी स्मिताला येऊन चिकनचं शाकू तरी नक्कीच ट्राय करा. ह्याच्यानंतर जे इकडे मी भरपूर आयटम आहेत, पण त्यातलं मला जे आवडतं आहे ते दाखवतो तुम्हाला. आपण सुरमई थाळी घेतली म्हणजे किंगफिश, यात तुम्हाला लोणचं, हा माझ्या ना ऑरेंज शिरा, त्यात फुटी कढी, त्यानंतर ते बीट दिलं आहे. त्याच्यानंतर हे माझ्या मते भाजी आहे वाटतं ही. त्याच्यानंतर इकडे तिसऱ्या म्हणजे शिंपल्या, खेकडा आणि माझी फेवरेट जी आहे गोवन करी, भात आहे जो तुम्ही त्याच्यात टाकून जास्त टेस्ट केलं. आणि ही बघा सुरमईचा हा मोठा पीस, तर असं सांगू ना, मला गोवनची फिश करी ना जाम आवडते गोवन फिश करी. त्यामुळे ती पहिले टाकून घेतो मी, त्याच्यानंतर आपण भा भात करायला सुरुवात करू. आणि Goa मध्ये भरपूर ठिकाणी तुम्हाला चपाती मिळणारच नाही, कारण चपाती Goa त नाही बनत, कारण आपल्या कोकणात जो तो भात बनला जातो त्याच्यामुळे. हा हा तर मस्त कालवून घेतला, मस्त गाणी बिणी माझी गोवन गाणी लावलेली, आता त्यांनी दुसरीच लावलीत गाणी. तर ही सुरमई पीस बघाल ना कसला मोठाच्या मोठा आहे बघा, मस्त सुरमई घेतली. त्याच्यानंतर आपली गोवन करी आणि भात, मला काय माहिती एवढं फेवरेट काय बनलं. अरे यार इथे ना खेकडा खाल्लेला जस्ट मी, त्याच्या खेकड्याच्या ना कवचा पडल्यात. टेस्ट करू. हम्म. मी सांगतो ना, अशी गोवन करी आपल्या मुंबईला मिळाली ना, अरे यार सुकावून मोठा स्वर्ग आहे, जाम भारी. तर आता तुम्ही बघाल ना, हा जो आयटम आहे ह्याला सेराडुरा बोलतात, म्हणजे की वरती वाटतं पार्लेजीसारखं असतं ना, आतमध्ये ना नारळाचं वगैरे सगळं असं बनवून टाकलेलं असतं. तर आपण तो सेराडुरा जो आयटम आहे तो ट्राय करूया. याच्यामध्ये ते तुम्हाला जसं बोललं की मारे बिस्किट वगैरे की पार्लेजी काहीतरी असतं. हां हम्म. हम्म. असला क्रीमी टेक्स्चर आहे ना, नारळाच्या दुधापासून बनवला होता, म्हणजे की आईस्क्रीम सारखी टेस्ट आहे, श्रीखंडसारखा टेक्स्चर आहे, अगदी पार्लेजीसारखं एकदम भारी. तर मी तुम्हाला सांगेन Goa ला कधी आले सेराडोरा नक्की ट्राय करा. स्मिताजमध्ये नाही तर कुठेही ट्राय करा, कुठेही तुम्हाला सेम टेस्ट मिळते. आणि तेच पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटू. तोपर्यंत तुम्ही आधीच्या व्हिडिओ जसं प्रसिद्ध दिलं तसं पुढच्या व्हिडिओला द्या. तोपर्यंत love food, red food, button veg food. चला बाय, जय शिवराय.